कालमर्यादित शिक्षक बदली महत्त्वाचे. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व अंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणा. विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता बदली पोर्टलवर टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणीकरिता राबवायचा टप्पा करिता पात्र शिक्षकांची यादी व रिक्त जागांची यादी प्रसिद्ध केलेबाबत संदर्भ दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 03चे वेळापत्रकानुसार टप्पा क्रमांक 1 ते टप्पा क्रमांक 6 नुसार शिक्षकांची बदलीची कारवाई पूर्ण झाली आहे. जिल्हा परिषद अंतर्गत दिनांक 19 सप्टेंबर 2025ला बदली पोर्टलवर टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणीकरिता राबवायचा टप्पा करिता पात्र शिक्षकांची यादी व रिक्त जागांची यादी या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 20/9/2025 ते दिनांक 23/9/2025 पर्यंत पसंतीक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात असलेबाबतची बाब आपले स्तरावरून आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांचे निदर्शनास आणून देण्यात यावी. सहपत्र आहे टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणीकरिता राबवायचा टप्पा करिता पात्र शिक्षकांची यादी आणि 2 रिक्त जागांची यादी. यानुसार ज्या शिक्षकांची यादी या टप्प्याकरता दिलेली आहे त्यांनी दिनांक 20/9/2025 ते दिनांक 23/9/2025 पर्यंत टप्पा क्रमांक 7ची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे.